हा बोल की गण्या, काय 31 डिसेंबरची पार्टी? अरे बाबा, मीच तुझ्या भरोशावर राहिले. एकतर पैसे कमीत माझ्याकडं, दारूला आहेत माझ्याकडं. हा, चकना जेवणाचं तू बघायचं. बाबाच्या डाब्यावर ये लवकर. हा हा हा, ठीक आहे, चालतंय. हा हा, ठेव ठेव ठेव, पोरगा आलाय माझा.
पप्पा पप्पा, पैसे द्या.
काय रे कृष्णा? पैसे?
हा.
आईला दुष्काळात 18 महिना कशाला पैसे मागते पोरग काय माहिती. कशाला पाहिजे पैसे?
सैलीला.
सायलीला? सायली कोण आहे?
सहलीला.
सहलीला वय.
हा.
लकाच आधी ना मध्ये सहल असली कसली सहल?
आमची जाती सहल.
कोणाची पुढची शाळा आहे तुझी? किती रुपये पाहिजेत?
पिझ्झा, कोल्ड कॉफी, चिकन.
काय मागतोय?
1000 रुपये द्या पप्पा.
1000 रुपये? अरे काय भारत सोडून जाणार आहे काय 1000 रुपये मागायला? चायला, एकतर दारूला पैसे कमी, वरनं पोरग मागतोय. नाही तर माझ्याकडे पैसे, जा तुझ्या आईकडनं घ्यायचा.
मम्मी, मला पप्पा आणते.
ए, तुला हात तर लावलाय का?
मम्मी, पप्पा आणते.
ए अरे, आता सांगकरला हाणलंय का तुला?
ओ, का हाणताय लेकराला?
तुला काय ऐका नाही, हात तर लावलाय का पोराला? हाणताय लगेच मध्ये.
हाक मारते मम्मी, अहो, पप्पा हाणतायत म्हणून.
ए, तुला हाणलं का म्या?
हा.
ए बाबा, अरे काय खोटं बोलतोय दिवसा डावळ्याला का? हा?
का हाणताय पोराला?
अरे का हाणताय, पैसे मागताय पोरग? कशाला पैसे पाहिजे तर तुला?
सहलीला जायला.
यो, सहलीला.
सहलीला जायचंय अहो लेकराला.
सहल बिल काय नाही, आज रविवार आहे, सुट्टी. बघ तोंडा खोटं बोलतोय. सुट्टी का नाही आज?
ना.
नाही?
शाळे.
यो, बघ, अगं आज सुट्टी आहे.
अहो ती शाळा आहे म्हणताय, जाऊ द्या की.
अरे
शिकतय पोरग, शिकू द्या की. तुम्हाला शिक्षणाचं महत्व नाही.
थांब, तुझ्या मिसलाच फोन लावतो आता.
नको.
का?
मिस्टीची चार्जिंग संपली.
मिसची चार्जिंग संपली का मोबाईलची संपली?
हा. मोबाईलची.
असं म्हण की मग. तिच्या मायला त्याच्या सका पोरग मायापेक्षा पुढचं दिसतंय का? ए, पैसे नाही तर माझ्याकडं.
अहो द्या पैसे, जाऊ द्या लेकराला.
ए लेकरून बिकरू, रविवारची शाळा, एक तर मला पैसे कमी तर आपलं हे कमीत म्हणजे मला माझ्याकडे पैसे नाहीत असं.
कमी तर?
हाय.
कुठे?
हाय खिशात.
अहो द्या की, जाऊ द्या की लेकराला सहलीला.
खिशात तुला कसं माहिती?
द्या.
पोरग ध्यान ठेवते पैशावर. शाळेला सगळं पैसे एवढंच राहिलं होतं आता ते.
बरं द्या की. इधर बाळा, जा सहलीला.
सहलीला चालतोय पोरगं.
चांगलं पोराला पैसे देत नव्हतं, चांगलं चाललं होतं सहलीला.
बर बर, जातो. त्या आईला या दोघांनी मला मिळून भिकारी बनवून टाकलं. चला आता पार्टी गण्याच्याच बोकांडी सोडावं लागल.
ए ए कृष्णा, थांब थांब एक मिनिट.
काय?
तुला सहलीला जायचंय ना? चल तुला गाडी सोडवतो.
नको, आमच्या मिस म्हणल्या सायकलवर जायचंय.
तुझ्या मिसनी सायकलीवर यायला सांगितलं? सायकलीवर जाणार?
हा.
गाडी सोडवतो की नको?
नको.
अरे रोज तर माझ्या गाडीत चला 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 म्हणतो पप्पा, ना सायकली चक्क चालला तू.
पप्पा बजेट उशीर उठेले.
अरे पण गाडी सोडवतो की तुला. ए कृष्णा, जायला काहीतरी काळबीर दिसतंय, बघायलाच पाहिजे. कृष्णा हिथं पुरीला घेऊन बसलाय हॉटेलमध्ये. मला म्हणला सहलीला जायचंय. ह्याची 31 डिसेंबर हिथंच चालू आहे वय. तर मी पण ह्याचा बाप आहे, तर फोटोच काढतो. ह्याला धरला असता जाग्यावर, पण मला जायचंय प्यायला. बघतो तुला घरी आल्या बेट्या. पूजा, ए पूजा, काय बायको मेली काय पूजा?
हो. काय झालंय?
अरे काय झालं नाही, आता होईल. झालं पटांगण झालं पोराचं आपल्या.
पटांगण झालं?
पटांगण म्हणजे वाटोळे झालं, बापाच्या हात हात मारला म्हणजे अग आपला कृष्ण बिघडला. बिघडला काय झालं कुठे?
काय झालं? कुठं आहे कृष्णा?
अगं पोरी घेऊन बसले हाटीला.
पुरी घेऊन बसलाय?
मग ती त्याची कोणतरी एक पोरगी चिकनी चोपडी बारकी एवढी बावलीवरी खात बसलं पिझ्झा. मी माझ्या डोळ्याने बघितलं. ह्या वयात पोराने असलं करावं? हा, अगं मी केलं तर एक परवडल, पण त्या पोराने केलेलं शोभल का?
तुम्ही काय डरताय?
मी काय होतोय? अगं माझं सोड, पोराचं बघ. पोराचं भविष्य पाण्यात जाईल. त्याला आलं की दापर राहते. हा, असलं ह्याच्यासाठी पैसे घेतलं होतं का माझ्याकडनं तिकडं पुरी फिरवायला? तरी म्हणलं पोरग आज कस काय बा एवढं सुधारलं. पिकनिकला मॅडमला मॅडमला ही वेळ त्याची मॅडम. हा, येऊ दे आता त्याला, बघतोच.
कुठं आहे ती पण?
अगे येईल की आता इथं हे गाला.
ए, कुठे गेलता?
शाळेत.
ए, खोटं बोलतो का? शाळेत गेलतो तो?
गेलो.
हो, कसं ओरडून बोलतोय बापाला बघितलं का?
ए, तसं नसतं बोलायचं, कृष्ण पप्पा आहेत की.
खरं बोलतो, कुठे गेलता?
गेलतो.
कुठे गेलता?
शाळेत.
शाळेत गेलता?
खरंच बोलतोय मम्मी, मी शाळेत गेलतो.
हा, शाळेत गेलता? अगं पूजा, ही खोटं बोलतोय, शाळेत बिळेत नव्हतं गेलंय. नीट विचार, कुठे गेलता?
पप्पा पेलेत काय पण बोलतात.
ए, खरं सांग कृष्णा.
ओ पप्पा, मी खरंच बोलतोय. पिकनिकला गेलतो, तुमची शपथ.
ए, माझ्या गायची शपथ वाहू नको, लगा दिवसा ढवळ्या मारशील मला तू.
काय अहो, पोरगं तर शाळेत होतं की, तुम्ही काय म्हणताय?
काय बोलले? मी पोलिसांका बसलो होता.
बापाला पुरावा विचारतो तू, तुला लाज वाटते का? बापाला पुरावा विचारतोय. थांब, मी पण तुझा बाप आहे, मी पण फोटो काढल्या तिकडं तू पिझ्झा खाताने. चल.
तुम्ही चालू पेट बसलो होता.
या बाप, तुझ्या डोळ्याने पोरी संग बसलेला फोटो काढल्यात म्या. काय होतंय?
मम्मा, होय बघ.
हा?
हा?
तुमचा जाळ केला तुमचा, बघा हे.
हा, काय बघू काय तूच बघ. हा हा, हे बघ फोटो कृष्णा असा हे अगे हे तर माझे फोटो 10 रुपये तर मस्त आले कोणी काढले? हा, माझे फोटो. अगे माझे फोटो आणि 10 रुपये तर अगे ह्याच्यात तर कृष्णाचे फोटो पाहिजे होते, माझे कुठून आले, कसे आले? मी नाही ह्याच्यात. अगं मी खरंच सांगतो, खरंच ना. अगं तुझं पूजा खरंच सांगतो. अहो माझे तुमचा फोटो. अगं पूजा, मी नाही दारू.
आता कसं झालं पप्पा? Happy new year.
अरे कृष्णा, पण त्या मोबाईल मध्ये माझे कस काय फोटो आले रे?
काय? एअरटेल माझं मित्र आहे, त्यांनी तुमचा फोटो काढला.
ए वेटर, हा स्कॅनर घे आणि काय बिल झालं असेल तर मारून टाक जा. हो. अरे कडू जाऊन या तुला तर आता.
मम्मा, पप्पा आणते.
ए.
तुमचा जाळ केला.